आज स्वामी माझ्या घरात आले असं मी समजेन. आज मी श्री स्वामी चरित्र सारामृत पठण केलं एक दिवसीय. गुरुचरित्रही मला पठण करायचं होतं, पण तो योग अजूनही माझ्या नशिबात नाही असं मी समजेन. स्वामी आले घरी त्यासाठी खूप आनंद आहे. तसंच मार्गशीर्ष दुसरा गुरुवार आहे, datt jayanti आहे, म्हणजे सगळे योग जुळून एकदम आलेले आहेत. खूप भारी फिलिंग वाटते आणि स्वतःला मी नशीबवान समजेन की माझ्याकडून ही सेवा घडते. हा, काय बोलू काय खरं समजत नाही. खूप वेगळा अनुभव आहे, खूप खूप आनंद वाटतोय. त्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो दत्त मंदिरात, दर्शन घेतलं, खूप छान वाटलं, प्रसाद घेतला. आतापर्यंत कधीही मंदिरात जाऊन मी दर्शन घेतलेले नाही दत्त मंदिरात, पण आज पहिल्यांदा गेले. खूप पॉझिटिव्ह फील झालं, बरं वाटलं. आणि तुम्हाला सांगेन, हे असं वाटतं की यापुढे तरी काही गोष्टी व्यवस्थित सुरळीत पार पडतील आणि आता तरी स्वामी माझ्या घरात राहतील आणि मला नेहमी चांगल्या मार्गावर या प्रत्येक मार्ग माझा सुखकर होईल हे लक्ष देतील, कारण त्यांची मी मुलगी आहे असं मी समजताना आता खरंच खरंच चांगलं होईल.